एकविसाव्या शतकाकडे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग म्हणून याकडे बघत आहोत. अनेक शास्त्रज्ञ या दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करून विज्ञानावर आपलं आयुष्य अधिकाधिक कसं सुखी होईल याकडे प्रयत्नशील आहेत आणि त्याच्यातूनच अनेक नवनवीन शोध लागत आहेत आणि या शोधांच्या माध्यमातून आपलं आयुष्य सुखकारक होत असे. डिजिटल जगामध्ये संपूर्ण मानव जमात एका वेगळ्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. अशामध्येच जर का काही तांत्रिक, मांत्रिक, तंत्रमंत्र करून, जादूटोणा करून, काही काळी जादू करून सर्वसामान्य अशा व्यक्तींना जे गावामध्ये राहतात अशा लोकांना फसवत असतील, त्यांच्याकडून काही पैशाची मागणी करून तुम्हाला पैशाचा पाऊस पाडून देतो अशा प्रकारे काही त्यांना प्रलोभन दाखवत असतील आणि या माध्यमातून जर का अशा व्यक्तींचा मृत्यू होत असेल, हत्या होत असेल, ही बाब निश्चितच या ए आयच्या जगामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी आहे. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. दुर्ग आणि दुर्ग या भागामधला एक धानोरा हा भाग आहे. या भागामध्ये सुखवंत साहू नावाची एक व्यक्ती राहते आणि ही व्यक्ती स्वतःला तांत्रिक म्हणून घेते. लोकांच्या समस्या सोडवणे, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे गेल्यानंतर जो त्यांच्याकडचा पैसा आहे हा आपल्या हातामध्ये कसा येईल याच्याकडे त्याचं लक्ष असायचं आणि आपल्याकडे आपल्याला एक सुखकारक असं आयुष्य जगता आलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी जी आयडिया शोधून काढली ही आयडिया अतिशय भयानक होती आणि सावधान इंडिया या मालिकेमध्ये या मालिकेला बघून त्याच्या डोक्यामध्ये ही सुपीक आयडिया आलेली होती. ही आयडिया काय होती तर जे आपल्या भागातील किंवा रायपूर या भागातील जी व्यक्ती ज्यांना पैशाची गरज आहे अशा व्यक्तींना तो आपल्या टार्गेट बनवायचा. त्यांच्याकडे जाऊन आपण एक तांत्रिक आहोत आणि तुमच्या ज्या समस्या आहेत, तुमच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत या अडचणी मी सोडवू शकतो, त्यासाठी तुमच्याकडून मला काही रक्कम लागेल आणि ती रक्कम आल्यानंतर जादूटोणा करून किंवा मंत्रतंत्र करून काही इतर काळी जादू करून मी तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैशाचा पाऊस पाडतो किंवा काही तुमच्या पैशाबद्दलची जी काही गुपितं आहेत ती सांगतो. अशा प्रकारे प्रलोभनं दाखवून इतर नागरिकांना तो फसवण्यासाठी किंवा फसवणुकीचा धंदा त्याने सुरू केलेला होता आणि त्याला काही प्रमाणामध्ये यश आलेलं होतं. काही व्यक्ती त्याच्या जाळ्यामध्ये ओढल्या गेल्या होत्या आणि या सगळ्या कामांमध्ये त्याचा एक सहकार्याची गरज होती. तर त्याचा सहकारी ज्याचं नाव आहे वीरेंद्र देवांगन याला देखील त्याने त्याच्यासोबत घेतलेला आहे आणि अशा व्यक्तींना टार्गेट करत होता ज्या अंधश्रद्धाळू आहेत, ज्यांच्याकडे पैशाची चणचण आहे, अडचण आहे, परंतु काही करून त्याला ते पैसा उभा करून देऊ शकतात, अशा व्यक्तींना त्याने टार्गेट करायला सुरुवात केलेली होती. अशामध्येच नया रायपूर या भागामधले हंसराज साहू ज्यांचं वय आहे वय वर्ष साठ, हे त्याच्या प्रभावाखाली आलेले आहेत आणि त्यांना या सुखवंत साहूने एक प्रकारे प्रलोभन दाखवायला सुरुवात केली की मी तुम्हाला दीड लाख रुपयाच्या बदल्यांमध्ये तुमच्याकडे पैशाचा पाऊस पाडून देतो आणि इतका मोठ्या प्रमाणामध्ये जर का पैसे मिळत असतील तर हंसराज साहू या व्यक्तीच्या प्रलोभनाखाली किंवा दडपणाखाली आलेले आहेत आणि मग त्यांनी त्या व्यक्तीला दीड लाख रुपये दिलेले आहेत. दीड लाख रुपये घेतल्यानंतर हंसराज साहू यांची हत्या झालेली आहे. ही हत्या कशा प्रकारे झालेली होती तर प्रथम दर्शनी पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये हार्ट अटॅकने या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे अशा स्वरूपामध्ये बाब समोर येत होती. आता साठ वर्षाची व्यक्ती हार्ट अटॅकने सर्वसाधारणपणे जर का मृत्यू होत असेल तर कोणालाही त्याच्याकडे लक्ष जात नाही. त्याच्यामुळे ही बाब तिथल्या तिथे पोलिसांच्या सुद्धा लक्षामधून निघून गेलेली आहे किंवा इतर कोणालाही या बाबतीमध्ये संशय आलेला नव्हता आणि त्याची ही पहिली हत्या आहे, ही हत्या पचून गेलेली आहे. त्याच्यामुळे आता हे दीड लाख रुपये त्याच्या हातामध्ये आलेले होते. त्याच्यामुळे या सुख सुखवंत साहू याला पुन्हा एकदा त्याच्या तोंडाला पाणी सुटले, त्याने दुसरं टार्गेट शोधायला सुरुवात केलेली आहे. तर अभानपूर या ठिकाणचा नरेंद्र साहू या व्यक्तीला त्याने जाळ्यात ओढलंय आणि त्याच्याकडून दीड लाख रुपये घेऊन मग पुन्हा एकदा तुझ्या घरामध्ये पैशाचा पाऊस पडतो अशा स्वरूपामध्ये त्याला प्रलोभन दाखवलंय. परंतु काही काळ गेल्यानंतर हा नरेंद्र साहू या सुखवंतच्या मागे लागलाय की आता एकतर तू पैशाचा पाऊस पाड किंवा मला माझे दीड लाख रुपये परत कर. आणि हे सगळं आता याला कंटाळून मग गावामध्ये एक पूजन करूया या निमित्ताने त्या नरेंद्र साहूला या दोन्ही पार्टनरने बोलवून घेतलंय आणि त्याला गंगाजल किंवा पाण्यामध्ये सायनाइड देऊन त्याचा मृत्यू ओढवलेला आहे. याचा देखील मृत्यू हार्ट अटॅकने झालेला होता अशी बाब निदर निदर्शनामध्ये आलेली आहे. आता या दोन्ही नागरिकांचा मृत्यू हार्ट अटॅकने झालेला होता किंवा हार्ट अटॅक आल्यामुळे पोस्टमॉर्टममध्ये निष्पन्न झालेला आहे. त्याच्यामुळे कोणालाही या बाबतीमध्ये अधिक शंका आलेली नव्हती. त्याच्यामुळे मग आता ही जो हा जो संपूर्ण प्रकार आहे हा संपूर्ण प्रकार उघडकीस कसा आलेला आहे तर सुखवंत साहू आणि त्याचा जो मित्र आहे किंवा त्याचा सहकार्य आहे वीरेंद्र देवांगन यांच्यामध्ये पैशाच्या व्यवहारामुळे वाद झालेला आहे आणि हा वाद होऊन मग सुखवंत साहू याने वीरेंद्र याची दगडाने ठेचून हत्या केलेली आहे आणि मग दगडाने ठेचून हत्या झाल्यामुळे मग पोलिसांचा जो तपास आहे हा एका वेगळ्या दिशेने गेलेला आहे. त्यांनी सुखवंत साहू याला अटक केलेली आहे आणि अटक केल्यानंतर जे काही पोलिसांचा तपास असतो या तपासाच्या माध्यमातून इतरही या दोन खुनांचा किंवा दोन हत्यांचा तपास उघडकीस आलेला आहे. तर जी जी व्यक्ती मरण पावलेले आहेत, अटॅक आले येऊन मरण मरण पावलेले आहेत, या व्यक्तींना सुखवंत साहू हा गंगाजल पूजन केल्यानंतर गंगाजल देत असे आणि या गंगाजलामध्ये सायनाइड या विषाचा वापर करून मग या व्यक्तींना हृदयविकाराचा झटका येत असे आणि अशा स्वरूपामध्ये या व्यक्तींचा मृत्यू होत होता. त्याच्यामुळे मग या संदर्भामध्ये कोणाला अधिकच्या शंका येत नव्हती, कारण आजकाल हार्ट अटॅक येऊन मृत्यू पावणे ही एक समस्या सर्वसाधारणपणे आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामुळे याच्याकडे कोणी अधिक लक्ष देत नव्हतं. परंतु वीरेंद्र याची दगडाने ठेचून हत्या केल्यानंतर मग पोलिसांच्या अधिक तपासामध्ये या सगळ्या गोष्टींचा खुलासा झालेला आहे. तर आता या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला शिकायचं आहे काय, समजून काय घ्यायचं आहे, तर ज्या ज्या वेळेला आता मगाशी मी सांगितलेलं आहे की हे जग आहे, हे ए आयचं जग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून अनेक नवनवीन शोध लागत आहेत. तर आपण अशा स्वरूपाच्या अंधश्रद्धांना बळी न पडता या सगळ्याच गोष्टींकडे विज्ञान किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एक आपला निकोप दृष्टिकोन ठेवून जर बघायला गेलं तर आपण निश्चितच या सगळ्या प्रकारापासून वाचू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आपण कमेंट करा. त्याचबरोबर आपल्यातल्या इतर कोणाचीही अशा प्रकारे फसवणूक होऊ नये या कारणासाठी हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.